नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण?
आपण खूप दिवसांनी भेटतोय. आम्ही आमचा 24 नोव्हेंबर रोजी वाढदिवस साजरा केला, तेव्हा आमची दीदी पुण्यावरून इकडे आली होती.
आमच्या वाढदिवसा दिवशी आम्ही खूप उपक्रम केले होते, जसे की पहिल्यांदा आम्ही सकाळी पहाटे उठलो. त्यानंतर आम्ही एका आश्रमामध्ये गेलो होतो. त्या आश्रमामध्ये खूप आजोबा आजी होते. त्यांना आम्ही, आता खूप थंडी वाढली आहे म्हणून त्यांना आम्ही चादर भेट दिली. त्यांच्यासोबत आम्ही खूप गप्पा मारल्या, गोष्टी म्हणल्या आणि परत त्यांच्यासोबत आम्ही गाणीही म्हणलो. आम्हाला तिथे खूप मजा आली. त्यानंतर ना आम्ही एका गोशाळेत गेलो. त्या गोशाळेमध्ये खूप गायी होत्या. त्यांना आम्ही चारा खायला दिला. आणि आमच्या इचलकरंजी गावात एक IGM hospital आहे. त्या हॉस्पिटलमध्ये खूप रुग्ण आहेत. त्यांना आम्ही फळ वाटप केले.
तसेच आम्ही संध्याकाळी मित्रमैत्रिणींसोबत आमचा वाढदिवस साजरा केला. आम्ही संध्याकाळी आमच्या मित्रमैत्रिणींना बोलवून आमचा संध्याकाळी वाढदिवस साजरा केला व आमच्या मम्मीने तयार केलेल्या बिर्याणीवर आम्ही ताव मारला.
त्यानंतर आमचा एक सिंगिंग स्टुडिओ आहे. त्या सिंगिंग स्टुडिओचं नाव सुरदास सिंगिंग स्टुडिओ असे आहे. त्यातील कलाकारांनी आमचा केक कापून परत एकदा वाढदिवस साजरा केला. आणि आम्ही सकाळपासून जो उपक्रम करत होतो, तो उपक्रम करताना आमच्यासोबत आमचे मम्मी, पप्पा, दीदी आणि विजय शिंदे काका, सुनील तेवारे काका, राजीव पवार काका, धनंजय पळसुरे काका, सुनील पवार मामा, ताहिर शेख मामा, रीटा रीटा काकी आणि पद्मजा काकी हे सर्वजण आमच्यासोबत होते. आता आम्ही हे पुढे आम्ही आमचा वाढदिवस हा कसा साजरा केला हे तुम्हाला दाखवले आहे. ते तुम्ही बघा आणि तुम्हाला आमचा वाढदिवस कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायचं विसरू नका. Thank you.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच आमुची प्रार्थना.